आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
ज्याचे ते प्रत्येक मतदारसंघात आमदार असतो. माझी सवय नाही आहे की दुसऱ्यांच्या मतदारसंघात खुपसून काम करणं.
आता तुम्ही लोकसभा आहेत ना.
ते ऐक, आत्ता आत्ता विषय झाला तो आणि म्हणून आत्ता मी याच्यात पडले, कारण का मी आधीच म्हणाली की आमच्या लोकांना मग मी वाऱ्यावर आम्ही नाही सोडू शकत. ती काँग्रेसची संस्कृतीच नाही आणि म्हणून आम्ही या लढाईत पडलो. लोकांचा आवाज संसदेत जाण्यासाठीच.
ताई, शेवटचा प्रश्न घेतो. भाजपची ऑफर असल्याबद्दल आणि सगळ्या मतदारसंघामध्ये चर्चा होती की ताई भाजपमध्ये जाणार का? काय नेमकं ते कोणी?
माझ्या रक्तात काँग्रेस आहे आणि ते हवा निर्माण करत होते कार्यकर्त्यांची दिशाभूल करण्यासाठी. माझे वडील जरी काँग्रेसमध्ये नसते तरी मी काँग्रेसमध्ये असते, कारण का माझी विचारसरणी, माझे तत्वच भाजपच्या तत्वाची पट पटणारे नाही आहेत. मी सर्वधर्म समभाव, काम, लोकशाही आणि संविधानमध्ये विश्वास ठेवणारी एक भारताची नागरिक आहे आणि भारताबद्दल मला अभिमान आहे आणि भारत मातेची सेवा माझ्यासाठी म्हणजेच शेतकऱ्यांची, महिला भगिनींची, गोरगरीब आणि युवकांची सेवा आहे. आणि भाजपची विचारसरणी जी देशाच्या विरोधातली आहे, जी सर्वधर्म समभावच्या विरोधातली विचारसरणी आहे, जी संविधान बदलण्याची विचारसरणी आहे, ही विचारसरणी मला नाही, म्हणजे त्यांचे तत्वच पटत नाही, तर माझ्या रक्तात काँग्रेस.
शेवट शेवट नाही, रोहित दादाबद्दल आपण एक.
या ठिकाणी दरवर्षी येत असते. तुम्ही सगळे जमलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. तुम्हाला माहिती आहे की काही दिवसात लोकसभेची निवडणूक आहे. आता तुम्ही मला आश्वासन दिलं की लीड द्याल, पण माझं येणं इथे महत्वाचं होतं, माझं कर्तव्य, कारण का प्रत्येक गावात येऊन भेटणं हे महत्वाचं आहे. बीजेपीनी मागच्या दहा वर्षात आपली जी फसवणूक केली, आपला जो विश्वासघात केलाय तो तुमच्या समोर मांडणं हे महत्वाचं आहे. तुम्ही नेहमी शिंदे साहेबांबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. म्हणून शिंदे साहेबांना ज्या तालुक्याने एवढी साथ दिली आहे.